नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी स्ट्रॅटेजी सांगणार आहे ज्या स्ट्रॅटेजीमध्ये तुम्हाला महिन्यातून फक्त 2च दिवस काम करायचं आहे आणि या स्ट्रॅटेजीमध्ये तुम्हाला कोणत्याही स्वरूपाची फंडामेंटल ॲनालिसिस करण्याची गरज राहणार नाही, कोणत्या स्वरूपाचं टेक्निकल ॲनालिसिस करण्याची सुद्धा गरज राहणार नाही. जर तुम्ही या स्ट्रॅटेजीला प्रॉपरली फॉलो केलं तर तुम्हाला 30 ते 32% CAGR नक्कीच भेटू शकतो. हा 30 ते 32% CAGR म्हणजे नेमका असतो किती? तुम्ही ज्यावेळेस FD मध्ये पैसे गुंतवता तेव्हा तुम्हाला 8% परतावा मिळतो किंवा तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये पैसे टाकता तुम्हाला 15 ते 20% परतावा मिळतो. तर FD पेक्षा हा परतावा 4 पटीने जास्त असतो आणि म्युच्युअल फंडपेक्षा हा परतावा दुपटीने जास्त असतो. जर आजच्या घडीला तुम्ही 10 लाख गुंतवले असते तर येणाऱ्या 10 वर्षामध्ये या 10 लाखाचे 1 करोड 60 लाख रुपये होतील, जर 30 ते 32% परतावा तुमच्या पैशावर भेटत राहिला तर. आणि 1 करोड 60 लाख रुपये ही जी किंमत आहे, एवढा पैसा नक्कीच तुम्हाला फायनान्शियली फ्री होण्यासाठी आणि रॅट रेसच्या बाहेर पडण्यासाठी मदत करू शकतो. मी तुम्हाला ही strategy properly step by step सांगणार आहे. तुम्ही प्रत्येक स्टेपला समजून घेऊन ती लिहून घ्या. पहिली स्टेप, गुगलवर या आणि टाईप करा top 400 companies by market cap in India screener.in. तुमच्यासमोर ही वेबसाईट उघडेल. या वेबसाईटवर क्लिक करा आणि या वेबसाईटमधल्या पहिल्या ज्या 400 कंपन्या आहेत या पहिल्या 400 कंपन्यांची एक यादी तयार करा. दुसरी स्टेप, आता ह्या ज्या 400 कंपन्या तुम्ही काढल्यात या प्रत्येक कंपनीचं मागच्या 6 महिन्याचे रिटर्न काढायचे आणि या कंपनीला रिटर्ननुसार उतरत्या क्रमाने लावायचं. उतरत्या क्रमाने म्हणजे कसं, ज्या कंपनीनं मागच्या 6 महिन्यात सगळ्यात जास्त रिटर्न दिलेत तिला 1 नंबरला ठेवायचं आणि ज्या कंपनीनं सगळ्यात कमी किंवा निगेटिव्ह रिटर्न दिलेत त्या कंपनीला 400व्या नंबरवर आपण ठेवणार. आता ही दुसरी यादी तयार करा. तिसरी स्टेप, आपण जी रिटर्न्सवरून दुसऱ्या नंबरची यादी काढली होती 400 कंपन्यांची, आता त्या कंपन्यांमधल्या टॉप 20 कंपन्यांचा जो ग्रुप आहे त्याला मॅरेथॉन ग्रुप असं नाव द्यायचं आणि 21 ते 40 पर्यंतचा जो दुसरा ग्रुप आहे त्याला स्प्रिंट ग्रुप असं नाव द्यायचं. चौथी स्टेप आहे पोर्टफोलिओ अलोकेशन. आता हे टॉपच्या 20 कंपन्या ज्या आहेत मॅरेथॉन ग्रुपमधल्या, या प्रत्येक कंपनीमध्ये 5% अशा स्वरूपाने तुम्हाला तुमचा पोर्टफोलिओ जो आहे तो यामध्ये गुंतवणूक करायची आहे. पाचवी स्टेप आहे रिबॅलन्सिंग. ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. ही कशी करायची बघा. प्रत्येक महिन्याला एक स्पेसिफिक डेट कन्सिडर करायची आणि प्रत्येक महिन्याला या सगळ्या स्टेप ज्या आहेत त्या रिपीट करायच्या.
दुसऱ्या महिन्यात तुम्हाला असं आढळून येईल की जे 19 आणि 20 नंबरचे स्टॉक होते किंवा जे काही पर्टिक्युलर नंबरचे टॉप 20 मधले स्टॉक होते ते टॉप 40 मध्ये गेले. ते स्टॉक जोपर्यंत टॉप 40 मध्ये आहेत तोपर्यंत त्याला विकायचं नाही, परंतु ते स्टॉक जेव्हा टॉप 40च्या पण खाली गेले तेव्हा त्यांना विकायचं आणि जे नवीन स्टॉक टॉप 20 मध्ये घुसलेत त्यांच्यामध्ये ते पैसे टाकून द्यायचे. मला आशा आहे तुम्हाला प्रत्येक स्टेप समजली असेल. जर एखादी स्टेप समजली नसेल किंवा एखादी गोष्ट समजली नसेल तर तुम्ही कॉमेंट करू शकता किंवा या नंबरवर डायरेक्टली तुम्ही DM देखील करू शकता, मी तुम्हाला उत्तर देईल त्याचं. जर तुम्हाला एवढा परतावा भेटत असेल तर तुमचे पैसे 2.5 वर्षात डबल होतात, 5 वर्षात 4 पट होतात, 7.5 वर्षात 8 पट होतात आणि 10 वर्षामध्ये ते 16 पट होतात. कारण पुढे पुढे तुम्हाला कंपाऊंडिंगची जी जादू आहे ती बघायला भेटते. Logic behind momentum investing, मी जे तुम्हाला सांगायलो 30% CAGR, 32% CAGR भेटतं, हे खरंच भेटतं का उगाच तुम्हाला डिंग्या मारायलो, का यामागे काहीतरी लॉजिक आहे, हे आपण समजून घेऊया. आता मोमेंटम इन्व्हेस्टिंग मागचं पहिलं लॉजिक आहे Newton first law of motion. न्यूटनचा हा लॉ काय म्हणतो, ज्यावेळेस एखादी गोष्ट ज्यावेळेस मोमेंटममध्ये आहे त्यावेळेस ती कंटिन्यू मोमेंटममध्येच राहते अनटिल अँड अनलेस, जोपर्यंत आपण तिच्यावर एक्सटर्नल फोर्स लावून तिला स्टॉप करण्याचा प्रयत्न करत नाही तोपर्यंत ती मोमेंटममध्येच राहते. हे यामागचं पहिले लॉजिक आहे. मोमेंटम इन्व्हेस्टिंग मागचं दुसरं कारण आहे बाय हाय आणि सेल हायर. जी नॉर्मल आपली पारंपरिक गुंतवणुकीची पद्धत आहे जी वॉरन बफेट साहेबांनी खूप प्रसिद्ध केली ती होती ग्रोथ इन्व्हेस्टिंग. ग्रोथ इन्व्हेस्टिंग आपल्याला सांगते की कमी किमतीत घ्या आणि जास्त किमतीत विका, परंतु ही आपल्याला सांगते जास्त किंमत मध्ये घ्या आणि त्यापेक्षा जास्त किमतीमध्ये विका. ही मेथड थोडीशी नॉर्मल मेथडपेक्षा वेगळ्या डायरेक्शनने गेलेली आपल्याला बघायला मिळते, म्हणून सर्वसाधारण गुंतवणूकदारांच्या ही मेथड लक्षात येत नाही. तुम्ही या मेथडवर आणखी रिसर्च करू शकता. रिसर्च कशी करायची मी सांगतो. गुगल उघडा, गुगलवर टाईप करा गुगल स्कॉलर, नंतर आणखी एक नवीन इंटरफेस उघडेल, त्यावर परत टाईप करा मोमेंटम इन्व्हेस्टिंग रिसर्च पेपर्स. ज्यावेळेस रिसर्च पेपर येतील त्यावेळेस तुम्ही त्या प्रत्येक रिसर्च पेपरला वाचू शकता. मी असे 50-60 रिसर्च पेपर वाचलेत मागच्या 15-15, 20-20 वर्षाच्या त्याच्यामध्ये स्टडीज होत्या आणि त्या बेसिसवर मी तुम्हाला हे सांगत आहे. या स्ट्रॅटेजीमध्ये तुमचे सगळे नियम इन्क्लूड केले आहेत, तुम्हाला फक्त इमोशनलेस होऊन ही स्ट्रॅटेजी फॉलो करायची आहे. तर हा होता व्हिडिओ मोमेंटम इन्व्हेस्टिंग बाबत. तुम्ही याला मोमेंटम इन्व्हेस्टिंग देखील म्हणू शकता किंवा मोमेंटम ट्रेडिंग देखील म्हणू शकता. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्हाला काही नवीन शिकायला मिळालं असेल, तुमच्या जीवनात जर काही व्हॅल्यू ॲड झाली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला देखील भावांना सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर आपण म्युच्युअल फंड, स्टॉक मार्केट अशा वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज बाबत पर्सनल फायनान्सचे देखील मातृभाषेतून रेग्युलरली व्हिडिओ अपलोड करत असतो. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना हॅपी इन्व्हेस्टिंग.